मुळात मूळ मूळ संकल्पना ही जे निर्माते आहेत कृष्णा शिंदे त्यांची आहे आणि त्या मूळ संकल्पनेला आकार देण्याचं काम एक लेखक म्हणून मी केलं. आणि हळूहळू हळूहळू जसं रामाचा शोध, राम मंदिराच्या इतिहासाचा शोध, त्या वातावरणाचा शोध घेत गेलो, तसं हे पूर्ण या प्रोजेक्टला एका मिशनचा आकार आला आणि आज ते आपल्यासमोर mission ayodhya म्हणून समोर आहे. राम म्हटलं की भक्ती आलीच आणि भक्ती म्हटलं की भक्तही आलेच, कारण भक्ताशिवाय देव पूर्ण नाही किंवा देवाशिवाय भक्तही पूर्ण नाही. तर आपण पाहतो आहोत की जी आजूबाजूची परिस्थिती आहे ना, सगळं आता छान चाललं आहे, तर ते छानच असावं आणि ते अप्रतिम व्हावं. आपण राम मंदिर राष्ट्रमंदिर म्हणतो आणि ते पुढे रामराज्य बनू शकतं का, रामराज्याचं प्रतीक बनू शकतं का, ही सुरुवात असू शकते का, ही एक कल्पना मनात आली आणि त्यातून एक गोष्ट तयार झाली आणि जी आज आपल्यासमोर आहे. आणि ही गोष्ट पूर्ण करण्यासाठी, हे mission पूर्ण करण्यासाठी या सगळ्या कलाकारांची साथ मला लाभली. चित्रपट हा पूर्ण एक वर्षात पूर्ण झालेला आहे. म्हणजे याच वेळेला मी याचं लेखन सुरू केलं आणि साधारण एक महाराष्ट्रात आम्ही मुंबई, ठाणा, महाराष्ट्रातला काही भाग, संभाजीनगर आणि त्यानंतर UPमधील ayodhya, म्हणजे जिथली गोष्ट आहे तिथे आम्ही शूट केलं आहे. म्हणजे सांगायला मला आनंद वाटतो की राम मंदिर झाल्यानंतर ayodhyaमध्ये चित्रित होणारा हा पहिला सिनेमा आहे, याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि फार अप्रतिम असं ayodhya आहे. म्हणजे आपल्याला आता राम मंदिराच्या अनुषंगाने दिसते ती ayodhya एक आहेच जी चकाचक आहे, पण त्याचं जे खरं सौंदर्य आहे ते आत आहे, म्हणजे जी जुनी ayodhya आहे त्यात आहे. तर हे सगळं अनुभव करताना, इथे शूट करताना फार वेगळा एक अनुभव होता. आणि खरं सांगतो की रामाचा आशीर्वाद असल्याशिवाय हे घडलं नसतं, कारण फारच विपरीत परिस्थितीमध्ये आम्ही शूटिंग केली. म्हणजे मे महिन्यामध्ये 44-46 टेम्परेचरमध्ये आम्ही शूट केलं आहे, जे फारच हॉरिबल स्थिती होती, पण त्यातून रामाचा आशीर्वाद होता म्हणून आम्ही निभावून गेलो.
अगदी.
या चित्रपटामध्ये मी एका शिक्षकाची भूमिका करते, स्वाती मॅडम म्हणून, जी सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये खूप लाडकी आहे. आणि ही अजित देशमुख जे आमचे सर असतात, ते आम्हाला एका मिशनसाठी, मिशन अयोध्यासाठी, म्हणजे मिशनसाठी एका घेऊन जातात. तर तेव्हा मी ह्या मुलांसाठी मी तिकडे जाते आणि काय काय परिस्थितीला आम्हाला सामोरं जावं लागतं ह्याची एक ती स्टोरी आहे. तर असं माझं एक कॅरेक्टर आहे, खूप छान कॅरेक्टर आहे.
म्हणजे जसं तेजस्वी दिसते ना, गोड आणि छान ना, आणि जी सर्व विद्यार्थ्यांना आवडेल अशी ती स्वाती मॅडम या चित्रपटात आहे.
हां.
स्पेसिफिकली ज्या वेळेला आम्ही आता तुम्ही एक पोस्टर पाहिलं असेल चित्रपटातलं, एक असं पडकी वास्तू आहे, तिथे शूट करताना म्हणजे आम्हाला फार हाल व्हायचे, म्हणजे फारच, म्हणजे मी माझ्या कलाकारांचे आणि त्या लहान मुलांचं कौतुक करेन.
मे महिन्यात शूट होतं.
म्हणजे आम्ही जेव्हा लोकेशन पाहायला गेलो तर आम्हाला वाटलं नव्हतं, पण जेव्हा शूट करायला गेलो तेव्हा कळलं की अरे त्या लोकेशनमध्ये आम्ही सफोकेट होतो, म्हणजे सीन निघता निघत नसायचे. आणि त्यावेळेला काय माहीत नाही, एक अद्भुत असा एक शक्ती मागे असायची जी सगळ्यांना खेचून घेत होती आणि काम निघत होतं. म्हणजे काही सरप्राईज गोष्टी आहेत या चित्रपटामध्ये जे मी आत्ता रिव्हील नाही करू शकत, जेव्हा ट्रेलर येईल त्यावेळेला तुम्हाला कळेलच ना. पण देशमुख सर, स्वाती मॅडम आणि विचारे यांनी जे काही काम केलेलं आहे ते अप्रतिम आहे. म्हणजे फारच कठीण ayodhyaत शूट करताना, स्पेसिफिकली ayodhyaमध्ये शूट करताना जेव्हा 44 टेम्परेचर होतं त्यावेळेला चक्क म्हणजे सकाळचे 8 वाजता 44 टेम्परेचर होतं आणि त्या गरमीमध्ये लहान मुलांना चक्कर येत होती, मला चक्कर येत होती, यांना विचारेंना चक्कर येत होती ना. शूट आम्ही थांबवलं पण होतं, पण जे असतं ना की रामाच्या भूमीत आलो आहे, आमचा हेतू प्रामाणिक होता, mission प्रामाणिक आहे, त्यामुळे त्यांनी आशीर्वाद दिला आणि आम्ही शूट केलं. फायनली फार विचित्र परिस्थितीत शूट करत होतो आम्ही.
प्रेक्षकांना नेमकं या मिशनमधून काय मिळणार आहे?
प्रेक्षकांच्या मनात काही प्रश्न आहेत. ayodhyaत ram mandir झाल्यानंतर जी परिस्थिती आज चालली आहे त्यातून प्रेक्षकांच्या मनात एक प्रश्न आहे. म्हणजे सगळ्यांना छान तर वाटतंच आहे, पण त्याही पलीकडे जाऊन काही छोटे छोटे प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं त्यांना हवी आहेत, पण ते इग्नोर करतात. ठीक आहे, रामाच्या नावाने आपण माफ करूया. त्याच प्रश्नांची उत्तरं या चित्रपटामधून त्यांना मिळणार आहेत. Thank you. 24 जानेवारीला सर्व चित्रपटगृहामध्ये आपण जाऊन हा सिनेमा पाहावा आणि आमच्या मिशनला पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.